आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी चांगली बातमी आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले आहे की ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा सन्मान निधी आजपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या निर्णयामुळे हजारो महिलांना दिलासा मिळणार आहे. आदिती तटकरे यांनी एक्स म्हणजेच ट्विटर या प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत ही माहिती दिली. त्यांनी म्हटलं आहे की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या विश्वासामुळे ही योजना यशस्वीरित्या पुढे जात आहे. तटकरे यांनी पुढे सांगितले की पात्र महिलांनी अठरा नोव्हेंबरपूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. यासाठी सरकारने H T T P S colon double slash Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा सुरू केली आहे. ई केवायसी करताना महिलांना स्वतःचा तसंच वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक द्यावा लागेल. ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा पुढील हप्ते मिळण्यात अडचण येऊ शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली. या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, तर नमो शेतकरी महासन्मान आणि पीएम किसान सन्मान निधी योजना घेणाऱ्या शेतकरी महिलांना दरमहा पाचशे रुपये दिले जातात. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.